Akot येथील तरुणांसाठी बुधवार काळा दिवस ठरला. पोपटखेड धरण पाहण्यासाठी आलेल्या तरुणांची कार धरणात बुडाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु या घटनेने धरणातील सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित झाला आहे. येथील धरण पाहण्यासाठी आलेल्या akot येथील हौशी तरुणांची कार धरणात बुडाल्याची घटना बुधवारी आठ मे रोजी दुपारी दीड वाजताच्या दरम्यान घडली. सुदैवाने कार धरणात बुडाली तेव्हा कारमध्ये कोणी नव्हते, त्यामुळे जीवितहानी टळली. akot येथील काही तरुण मंगळवारी एम एच शून्य पाच ए एस सदोतीस तीस क्रमांकाची कार घेऊन पोपटखेड धरण पाहण्यासाठी आले होते. कारमधील तरुण धरण पाहण्यासाठी उतरल्यानंतर भिंतीवर उभी असलेली कार अचानक घरंगळत धरणातील पाण्यात गेली. वीर एकलव्य बचाव पथकाचे अध्यक्ष पांडुरंग तायडे यांनी आपल्या चमूसह धरणात बुडालेली कार ओढून बाहेर काढली. akot तालुक्यातील मोठ्या धरणांपैकी एक असलेल्या पोपटखेड येथील धरण पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. या धरणावर कोणीही सुरक्षा रक्षक नसतो, त्यामुळे पर्यटक त्यांची वाहने थेट भिंतीवर घेऊन जातात. यापूर्वी या ठिकाणी अनेक दुचाकी भिंतीवरून धरणात घसरल्याच्या घटना घडल्या आहेत. याशिवाय धरणाच्या पाण्यात उडी घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनाही घडल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी सुरक्षेचा उपाय करण्याची मागणी होत आहे.